शिर्डीतला सर्वात मोठा आणि भव्यदिव्य नवरात्र उत्सव माझ्या माहितीनुसार आहे. हे बघ, ही आमची ताई कालिकनगरमधून इथं आलेली आहे. हा विश्वासच आहे त्यांच्यावरचा, दुसरं काही नाही.
गेल्या 13 वर्षांपासून देवा ग्रुपच्या माध्यमातून शिर्डीतील राजगुरुनगर येथे भव्य नवरात्री उत्सव साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत देवा ग्रुप शिर्डी शहर आयोजित भव्य नवरात्र उत्सव 2024 निमित्त भव्य लकी ड्रॉ व भरघोस बक्षिसांची लयलूट केली जाणार असून लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या महिलांना 100 पैठणी साड्या, 10 सायकल आणि इतर भरपूर बक्षिसे दिली जाणार आहेत. शिर्डीतील महिला वर्ग मोठ्या संख्येनं या नवरात्र उत्सवाला हजेरी लावत असतात. तसेच चिमुकल्या मुली आणि तरुण मुले सुद्धा देवा ग्रुपच्या दिंडी दांडियाला हजेरी लावत आनंद घेत असतात. दररोज मान्यवरांच्या हस्ते मातेची आरती करण्यात येते. काल शिर्डीतील प्रसिद्ध उद्योजक बाबा प्रिंटरचे मालक बाबासाहेब कोते यांनी सहकुटुंब देवीच्या आरतीसाठी हजेरी लावत देवा ग्रुपच्या नियोजनबद्ध तसेच भक्तिमय वातावरणात आयोजित केल्या जाणाऱ्या सोहळ्याचं तोंड भरून कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सन्माननीय राहता तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व माजी खासदार लाडके नेते सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी सांस्कृतिक महोत्सव आहे आणि त्यानिमित्ताने 500 पैठणी साड्यांचं वाटप सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. तरी ज्या कोणत्या महिलांना ते कुपन भेटलं नसेल त्यांनी स्टेजजवळ यायचंय आणि कुपन घेऊन जायचं आहे. जास्तीत जास्त महिलांनी याच्यात सहभाग घ्यायचा आहे आणि ते कुपन घेऊन जायचं आहे. धन्यवाद.
मी गेल्या 13 वर्षापासून हा नवरात्र उत्सव पाहतोय आणि वर्षानुवर्ष त्यामध्ये जे भव्यता आणि दिव्यता ही वाढत चाललेली आहे, त्याचा आनंद द्विगुणित होत चाललेला आहे आणि लोकांमधला विश्वास वाढत चाललेला आहे. आणि हा माझ्या पाहण्याच्या दृष्टीकोनातून शिर्डीतला सर्वात मोठा आणि भव्यदिव्य नवरात्र उत्सव माझ्या माहितीनुसार आहे असं मला वाटतं. आणि खरंच खूपच छान सगळं नियोजन केलेलं असतं. संतोष भाऊ, विश्वा, आबा, आबा कुठे गेले, यांचं फार चांगलं नियोजन असतं. हे अजून कार्यकर्ते असतात सगळे, त्यांची देवा ग्रुपची गँग असते. खूप मस्त नियोजन करतात, खूप छान कार्यक्रम करतात, सगळ्यांना छान वाटतं. हे बघ, ही आमची ताई कालिकनगरमधून इथं आलेली आहे. हा विश्वासच आहे त्यांच्यावरचा, दुसरं काही नाही. देवा ग्रुपवरचा विश्वास आणि संतोष भाऊंनी निर्माण केलेला एक आदर्श आहे. त्यामुळे महिलांचा आणि या परिसरातील सर्व कुटुंबांचा त्यांच्यावरचा विश्वास आहे. त्या कारणाने रात्री 1 वाजू द्या नाही तर 2 वाजू द्या, कोणाच्या मनात काही किंतु नसतो कुठला पण. इथं सगळं व्यवस्थित होतं, व्यवस्थित चालतं, सगळं व्यवस्थित आहे. संतोष भाऊ आहेत, त्यामुळं दुसरी कुठलं काही विचारायचं नाही, काहीच नाही. हे काम केलं तर खूप मोठा आनंद वाटतो, त्याचं समाधानही असतं आणि मी करून दिलेल्या कामाने त्यांचं समाधान झाल्याने मला पण त्याचं समाधान वाटतं.
खूप आनंद वाटला. गेल्या 2 वर्षापासून इथं आरतीला बोलावतात.
आणि त्यामुळे देवा ग्रुपचे आणि वाघ कुटुंबाचे आभारी आहोत आम्ही.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.